मुंबईच्या गिरगाव चौपाटी येथे राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गणेश विसर्जनाच्या वेळी श्री गणेश मूर्तींवर पुष्पवृष्टी करून बाप्पाला निरोप दिला. यावेळी विविध देशांच्या दूतावासाच्या प्रतिनिधींनीही हजेरी लावली. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने देश-विदेशातील पर्यटकांसाठी उभारलेल्या विशेष दर्शन गॅलरीला राज्यपाल, मुख्यमंत्री यांच्यासह इतर मान्यवरांनी भेट देऊन गणेशाची आरती केली. या सोहळ्याचे अद्वितीय दृश्य अनुभवण्यासाठी आलेल्या विदेशी पर्यटकांशी त्यांनी संवाद साधला. मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी डॉ. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या निर्मात्यापासून खतनिर्मिती उपक्रमाला भेट देऊन या उपक्रमाचा आज शुभारंभ केला. आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या या उपक्रमात 10,000 श्री साधकांचा सहभाग आहे. हे निश्चितच कौतुकास्पद आहे. पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्यासाठी हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा असून पर्यावरण रक्षणाच्या दिशेने हे सकारात्मक पाऊल आहे, असे मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील भगिनींचा गणेशोत्सवाचा आनंद द्विगुणित झाला आहे, असे सांगून राज्यातील शेतकऱ्यांचे कल्याण आणि समृद्धी हीच सरकारची प्राथमिकता असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. बळीराजावरील संकट टळावे आणि शेतकरी सुखी व्हावेत, अशी प्रार्थना त्यांनी आज गणरायाच्या चरणी केली.
आज अनंत चतुर्थी. आज आपण पाहतोय की गिरगाव चौपाटीवर गणेश भक्तांचा महापूर उसळलेला आहे. लाखो गणेश भक्त आपल्या बाप्पाला इथे अनंत चतुर्थीच्या दिवशी विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये सामील झालेले आहेत. खरं म्हणजे गणरायाचं आगमन ज्या दिवशी झालं त्या दिवसापासून एक महाराष्ट्रामध्ये एक उल्हासाचं वातावरण, उत्साहाचं वातावरण होतं आणि गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी उत्साह डबल होता. आणि जवळपास आता गिरगाव चौपाटीवर 12,000 नाही 8 ते 9 लाख गणेश भक्त इथे पाहतोय आपण आणि 1500 मोठ्या मूर्त्या, 6,000 छोट्या मूर्त्या आणि लाखो, आणि मुंबईमध्ये तर लाखो आहेत ना, 2.5-2.75 लाख, 2.5-2.75 लाख गणपती 1.5 दिवसाचे, 5 दिवसाचे, गौरी गणपतीचे आणि अनंत चतुर्थी 10 दिवसाचे, असा उत्सव हा गणेशोत्सव महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा उत्सव आहे. आणि आज आपण पाहतोय की काय सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद आहे, एक उत्साह आहे आणि खऱ्या अर्थाने आज सगळे गणेश भक्त 10 दिवस या आपल्या गणरायाची पूजा, आरती आणि अतिशय भक्तिभावाने त्याची गणपतीची सेवा करून आज त्याला गणपती बाप्पाला विसर्जनाकडे घेऊन चाललेले आहेत. हे दृश्य जे आहे हे खरं म्हणजे दुर्मिळ आहे. आज लाखो गणेश भक्त आज या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये सामील झालेत. त्या सगळ्यांनाच मी शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने हा गणपती उत्सव या गणरायाकडे खरं म्हणजे तुम्ही म्हणाल काय मागितलं, तुम्हाला आधीच सांगतो, गणरायाकडे मागायची आवश्यकता लागत नाही यावर्षी. आणि जिथे आम्ही जातो तिकडे एवढंच सांगतो, बळीराजावरचं अरिष्ट संकट दूर कर, शेतकऱ्याला सुखी कर. यावर्षी पाऊस चांगला पडलेला आहे, चांगली पिकं येतील, शेतकरी सुखी समृद्ध होईल. आणि यावर्षी गेल्या 2 वर्षामध्ये देवेंद्रजी इकडे आहेत, मी आणि आम्ही जेव्हा सुरुवात केली पहिल्या दिवसापासून आम्ही सर्वसामान्य जनतेच्या हिताचे निर्णय घेतले. आणि आज पाहतोय आपण, एकीकडे विकास आहे, दुसरीकडे उद्योग आहेत, तिसरीकडे कल्याणकारी योजना आहेत. आणि या योजना ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून जो एक उत्साह डबल झालेला आहे आमच्या बहिणींचा, आणि तोही पाहायला मिळतोय. त्यामुळे मी सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देतो आणि अनंत चतुर्थीच्या पण खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या.
सीएम सर, हिंदी में आपसे जानना चाहेंगे, आज विसर्जन है.